बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात कोणालाच कमी समजू नये व जवळ असलेल्या गोष्टीचा गर्व करू नये, कारण मोठमोठे नेते गरिबाच्या घरी येऊन गरिबाचे पाय धरून मत मागतात. बांधवांनो, निवडणुकीच्या वेळेस मत मागतात जस आणि सोन्याचे दागिने सुद्धा लोखंडाच्या पेटीत किंवा अलमारीत, लोखंडाच्या अलमारीत ठेवले जातात. म्हणून माणसांना कधीच कोणाला समजून कमी समजू नये. माणसाने त्याच्या जीवनात कोणालाच कमी समजू नये. बांधवांनो, जवळ असलेल्या गोष्टीचा सुद्धा गर्व करू नये, कारण मोठमोठे नेते गरिबाच्या घरी येऊन निवडणुकीच्या वेळेस त्याचे पाय धरून मत मागतात आणि सोन्याचे दागिने हे लोखंडाच्या पेटीत किंवा लोखंडाच्या अलमारीत ठेवले जातात. उदाहरणार्थ, एका कार्यालयात एक कर्मचारी होता. ते उच्च शिक्षित होता, म्हणून त्या कंपनीत त्यांना त्यालाही उच्च दर्जाची नोकरी मिळाली. उच्च दर्जाची मिळाली कारण त्या कंपनीच्या मालका मालकाच्या दोन चार ठिकाणी कंपन्या होत्या. ते भरपूर शिकले असल्यामुळं त्याचं असल्यामुळं त्यांच्या मालकाने त्याला एक शाखा सांभाळण्याची जिम्मेदारी त्याच्यावर दिली. मग तो एका शाख शाखा सांभाळू लागला सांभाळू लागला हे करू लागला. मालक कधी आठ दिवसातून चार दिवसातून एकदा मध्ये यायचा. प्रत्येकाशी असे त्या त्या मालकानं दोन चार ठिकाणी जेवढ्या शाखा होत्या त्या प्रत्येक शा शाखा त्या प्रत्येक शाखेच्या ठिकाणी त्यांनी माणसं ठेवले होते. मग ते प्रत्येक ठिकाणी माणसं होते, ते माणसं होते ते काम व्यवस्थित, परंतु याचं काम कसं होतं, त्या कंपनीत असणाऱ्या राहणाऱ्या व येणाऱ्या माणसासोबत वागणं बोलण्याचं चांगलं नव्हतं. फसकन कसकन धावणं, कोणासोबत वागणं बोलणं, ये रे जाय रे का रे असं हमूक ठमुक बोलणं, हे करणं, असं त्याचं एकाच माझ्यासोबत नाही तर प्रत्येकासोबत वागणं बोलणं व्हायचं. आता ही गोष्ट ही प्रत्येक कर्मचाऱ्याच्या तिथल्या कर्मचाऱ्याच्या लक्षात आली आणि प्रत्येक कर्मचाऱ्याच्या लक्षात आली की बाबा एकाच कर्मचाऱ्यासोबत नाही तर त्या प्रत्येकासोबत त्याचे आज याच्यासोबत, उद्या त्याच्यासोबत, परवा दिवशी त्याच्यासोबत असे वाद व्हायचे, कधी बोलाबोली व्हायची, असं काही ना काही कारणास्तव हे व्हायचं. ही गोष्ट प्रत्येक कर्मचारी लक्षात आली. मग प्रत्येक कर्मचाऱ्यानं असं ठेवलं की याची आपण कंप्लेंट करूया, कंप्लेंट करू. मग ते सगळं जण एक झाले आणि कोणा रेकॉर्डिंग, कोणा व्हिडिओ, अशा माध्यमातून ही सर्व त्या मालकाला त्याला दाखवली, त्याचं वागणं बोलणं राहणं.
याचं वागणं, बोलणं, राहणं सर्व काही दाखवल्यामुळं यानं जी नोकरकी होती याची, ही नोकरकी गेली आणि याचं जे कुटुंब होतं याचं कुटुंब हे उद्ध्वस्त झालं. म्हणजे याचं उद्ध्वस्त झालं म्हणजे यानं सेटल व्हायचं, बाबा आपण आपण आप शिकलो, आपल्या कंपनीत असं होईल, आपण असं असं करू, म्हणजे गावाकडची याची जी जमीन जुमला जी होती याने सर्व काही पूर्ण सेटल व्हावं म्हणून या उद्देशाने आलता. परंतु या वागण्यामुळं, राहण्यामुळं व यांच्या या वाईट स्वभावामुळं त्याचं हे सर्व गेलं आणि त्याचं कुटुंब रस्त्यावर आलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की कोणालाच कमी समजू नका आणि कोणाच्या वाईट वागण्यावर, बोलण्यावर जाऊ नका, नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकते. एवढंच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थोडं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचारी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बनवून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.